लाईट बिलाच्या चिंतेतून मुक्त व्हायचं तर solar सिस्टीम बसवण्याचा जर तुम्ही विचार करत असाल तर आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला एक अशा नवीन पॅनलविषयी माहिती देणार आहे की जो तुमचं लाखो रुपये वाचू शकतो. solar सिस्टीममध्ये सगळ्यात महत्त्वाचा असतो सौर पॅनल आणि आज मार्केटमध्ये असा एक नवीन टेक्नॉलॉजीने युक्त असा solar panel आलेला आहे की ज्यामुळे पूर्वी जे solar panel मार्केटमध्ये उपलब्ध होते त्यांच्यापेक्षा तर हा 10 पटीनं जास्त ऊर्जा निर्माण करतोच, जास्त काळ टिकतोही आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे तो अगदी परवडणाऱ्या किमतीत देखील आहे. या नवीन पॅनलमुळं सर्वसामान्य माणसाला solar panel सिस्टीम बसवणं हे सगळ्यात फायदेशीर ठरू शकतं आणि ते परवडू देखील शकतं. आज व्हिडिओमध्ये solar panel संबंधी जी माहिती तुम्हाला ऐकायला मिळेल ती कदाचित तुम्ही याआधी कधीच ऐकली नसेल. तुम्ही कोणताही व्हिडिओ या नवीन पॅनलविषयी पाहिलेला नसेल, कारण की हा जो काय पॅनल आहे भारतातल्या काही सिलेक्टेड म्हणजे अतिशय बोटावर मोजण्या इतक्याच कंपन्यांनीच त्या ठिकाणी भारतात लॉन्च केलेला आहे. तो मार्चपासून भारतीय बाजारपेठेत त्या ठिकाणी विक्रीला देखील उपलब्ध आहे, त्याची बुकिंग देखील चालू झालेली आहे. व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की हा नवीन टेक्नॉलॉजीयुक्त असलेला हा जो काय solar panel आहे त्याची किंमत काय असणार आहे, कोणत्या कंपनीने तो बनवलेला आहे, तो किती रुपयाला मिळेल, तो कुठून खरेदी करायचा, त्याची नेमकं काय खासियत आहे, तो आपल्याला फायदेशीर पडतो का? कारण की solar सिस्टीम जर बसवायची असतील तर आत्ता पूर्वी म्हणजे आत्ता उपलब्ध स्थितीमध्ये solar panel फार वेगवेगळ्या पद्धतीचे आहेत. जुन्या टाईपचे solar panel जर तुम्हाला बसवायचे नसतील तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा, कारण की नवीन या पॅनलमुळे तुमचा फायदा होऊ शकतो. चला तर सुरू करूयात हा व्हिडिओ. उन्हाळा येतोय, प्रत्येकाला आता लाईट बिलाचं टेन्शन येणार आहे. कूलर एसीच्या वापरामुळे लाईट बिल प्रचंड वाढणार आहे. मग यापासून जर वाचायचं असेल तर तुम्हाला solar panel सिस्टीम बसवणं हाच एक पर्याय आहे. लोक विचार देखील करतात की solar panel सिस्टीम आपण बसवावी, पण मनात शंका भरपूर की याला किंमत भरपूर लागते, याने आपलं लाईट बिल नक्की कमी होतं का, असंख्य शंका आहेत. आणि त्यातल्या त्यात भरपूर नवीन टेक्नॉलॉजी याच्यामध्ये आलेली आहे ज्यामुळे solar panel बसवण्याचा खर्चही कमी झालेला आहे, त्याची कार्यक्षमता वाढलेली आहे. अतिशय छोटा पॅनल देखील मोठी ऊर्जा निर्माण करून तुमचा खर्च देखील कमी करत आहे. पण होतं काय, तुम्हाला माहिती नसल्यामुळे कदाचित तुम्ही जुन्या टेक्नॉलॉजीचा जो काय solar panel जर बसवून घेतला तर मोठं नुकसान होऊ शकतं. त्यामध्ये जो बसवणारा व्यक्ती आहे त्याचा मोठा फायदा होतो, पण तुमचं नुकसान होत असतं. पण मग त्याकरताच व्हिडिओमध्ये एक नवीन टेक्नॉलॉजी आली मार्केट, भारतीय बाजारपेठेत नवीन टेक्नॉलॉजी आली, नवीन solar panel आलेला आहे. तो काय आहे, कसा फायदा होतो हे एकदा आपण जाणून घेऊ. पण तत्पूर्वी आत्ता मार्केटमध्ये कोणते असे पॅनल आहेत जे की तुम्हाला टाळायचे आहेत, जे तुम्हाला बसवायचे नाही आहेत, त्याविषयी माहिती घेऊ. काय आहे solar panel, हे जे काय वस्तू आहे तर ही नेमकं काय करते, हिच्यामध्ये सिलिकॉन असतं. जेव्हा ऊन याच्यावर पडतं, जेव्हा हे गरम होतं, त्यानंतर सिलिकॉन याच्यामध्ये एक इलेक्ट्रॉनिक चार्ज तयार होतो आणि त्यामुळे वीज निर्मिती होत असते. असं एक सोपं याच्या मागचं सायन्स आहे. मग याच्या आधी जे काही solar panel मार्केटमध्ये होते, असंख्य शेकडो कंपन्या आहेत. त्या सगळ्यात आधी होते पॉलिक्रिस्टलाइन पॅनल, त्यानंतर मोनो पॅनल आले, त्यानंतर मोनो पॉलिक्रिस्टलाइन पॅनल आले, त्यानंतर मोनो पॉलिक्रिस्टलाइन बायफेशियल पॅनल आले. म्हणजे जवळपास 4 ते 5 वेगवेगळे पॅनल्स आज मी तिला गेल्या 20-25 वर्षामध्ये नवीन नवीन टेक्नॉलॉजी येत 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 आत्तापर्यंत आलेले आहे. पण या जुन्या पॅनलमध्ये भरपूर प्रॉब्लेम यायचे. सगळ्यात पहिला जो प्रॉब्लेम यायचा की हे कमी ऊर्जा तयार करायचे. काय व्हायचं काय, ते पॅनल किती मोठं आपल्याला त्याच्यामुळे मोठे मोठे पॅनल लावावं लागायचे, भरपूर किंमत मोजावं लागायची. हा एक प्रॉब्लेम होता. दुसरा प्रॉब्लेम असा होता की यातला जो शेवटचा म्हणजे जो लास्ट आत्ता जो मार्केटमध्ये उपलब्ध आहे, जो म्हणजे जो नवीन आहे हा आत्ता पॅनल येण्याच्या आधीचा, तर तो पॅनल जो आहे तर तो काय होतं, ज्यावेळेस तो उन्हात ज्यावेळेस जास्त तापतो, जिथे हीट जास्त आहे, तर अशा वेळेस त्याची कार्यक्षमता कमी होते, त्याची टिकण्याची क्षमता देखील कमी आहे. त्यामुळेच भरपूर कंपन्यांनी रिसर्च केला आणि मग एक नवीन पॅनल काढला ज्याला टॉपकॉन पॅनल असं म्हणतात. टॉपकॉन म्हणजेच याला tunnel oxide passive contact solar panel असं म्हणतात. याचं जे काय टेक्निक आहे किंवा टेक्नॉलॉजी आहे तीच एकदा समजून घेऊयात, नंतर याला खर्च किती येईल, याचा नेमकं फायदा काय होतो, हे कुठून मागवायचं आहे, तर हे आपण पाहणार आहोत. आता व्हायचं काय, जो पूर्वीचा मोनोपॉली क्रिस्टलाइन हा जो काय पॅनल होता हा जास्त टेम्परेचर झालं का गरम व्हायचा, त्याच्यावर असे डॉट डॉट त्या ठिकाणी पडायचे. त्याचबरोबर त्याची कार्यक्षमता देखील कमी होते, म्हणजे जवळपास 22 ते 23% त्याची कार्यक्षमता होते. ऊर्जा निर्मिती करण्याची कार्यक्षमता फार कमी करत होतं, लाईट देखील याच्यामार्फत कमी होत होती. दुसरे तोटा याचा जो होत होता की तो जास्तीत जास्त 545 वॉट इतक्या क्षमतेपर्यंतच येत होता. म्हणजे एक solar panel तुम्ही कुठेही जा, म्हणजे तुम्ही 1000 वॉटचं solar panel जरी बसवलं असेल, 1000 किलोवॅटचं solar panel सिस्टीम जरी बसवली असेल, मोठ्या फॅक्टरीवर जरी solar panel सिस्टीम बसवली असेल, तर त्याचा जो एक पॅनल आहे त्याची जास्तीत जास्त क्षमता 545च्या वॉटच्या वरती नसायची. हा एक प्रॉब्लेम त्याच्यामध्ये येत होता. मग यावर त्याचबरोबर त्याची लाईफ जी आहे तर ती 20 ते 25 वर्षच त्या ठिकाणी असायची. मग कंपनीने यावर रिसर्च केला, एक नवीन टॉपकॉन जो आहे तो पॅनल त्या ठिकाणी काढला, जो बायफेशियल आहे, म्हणजे दोन्ही बाजूनी त्याची ऊर्जा निर्मिती त्या ठिकाणी होत असते. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे हा गरम होत नसल्यामुळे, म्हणजे गरम झाल्यानंतर याची कार्यक्षमता कमी होत नाही, त्यामुळे याचं जे काय टिकण्याची क्षमता देखील जबरदस्त आहे. भरपूर कंपन्या याला 30 वर्षाची वॉरंटी देतात, जो की पूर्वीच्या पॅनलला 25 वर्षाची वॉरंटी असायची. त्यामुळे याला लाईफ स्पॅन देखील जास्त आहे. याचं जे डिग्रेडेशन आहे, म्हणजे ऊर्जा कमी हळूहळू काय होतं प्रत्येक पॅनलमध्ये जसं जसं जुना होत चालतो तसं तसं त्याची ऊर्जा निर्माण करण्याची क्षमता हळूहळू कमी होत जाते, पण याचं भरपूर दिवस ते होत नाही, त्यामुळे याचं डिग्रेडेशन अतिशय कमी होत असतं. याची जी ऊर्जा बनवण्याची जी कार्यक्षमता आहे तर ती पूर्वीच्या पॅनलपेक्षा 4% जास्त आहे. होय, पूर्वीचा जो पॅनल होता मोनोपर्क, तर तो जवळपास 24% इतकी त्याची कार्यक्षमता होती, तर आत्ताच्या टॉपकॉन पॅनलची कार्यक्षमता 28% इतकी आहे. म्हणजे पूर्वीच्या पॅनल मोनोपर्क पॅनलने जर तुम्ही 1 किलोवॅटचं सिस्टम लावलेलं असेल तर जेवढे युनिट्स तयार होत आहेत त्याच्यापेक्षा 4 युनिट जास्त तयार या पॅनल लावल्यानंतर होणार आहे. तुम्ही म्हणाल 4% असा काय फरक पडेल, पण ज्यावेळेस प्रश्न 2000-3000 किलोवॅटच्या सिस्टीमचा येईल त्यावेळेस हे 4% देखील भरपूर मोठे असणार आहे. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे या पॅनलची किंमत काय, कोणत्या कंपन्या बनवतात आणि याविषयीची महत्त्वाची माहिती तुम्ही कसं मागवू शकता. काय आलं याच्यामध्ये अदानी पॉवर ही कंपनी आहे, गोल्डी solar ही कंपनी आहे, त्याचबरोबर लूम solar, वारी इंजिनियर्स, तर अशा असंख्य कंपन्या त्या ठिकाणी याच्यामध्ये आज मितीला उपलब्ध आहे. जवळपास येणाऱ्या 1-2 महिन्यामध्ये भारतातली प्रत्येक कंपनी हा पॅनल त्या ठिकाणी मार्केटमध्ये उतरवणारच आहे. याची जी किंमत आहे ती 19 रुपये प्रति वॉटपासनं 25 रुपये प्रति वॉट इतक्यापर्यंत असणार आहे. आता ही अंदाजित किंमत आहे. मग उदाहरणार्थ तुम्हाला 1 किलोवॅट क्षमतेचं जर solar panel हा जर बसवायचा असतील तर 25 रुपये प्रति वॅटनी जर आपण त्या ठिकाणी हिशोब केला तर 1000 वॉटचे होतील 25,000 रुपये हे फक्त पॅनलसाठी, 25,000 रुपये पॅनलसाठी. अधिक तुम्हाला याच्यासाठी एक जो काय एक solar PCU लागेल तो जवळपास 10 ते 15 हजार, त्यानंतर याची वायरिंग स्ट्रक्चर असं पकडून जवळपास तुम्ही 50, 55, 60 हजार रुपयापर्यंत जे काय ऑनग्रीड solar सिस्टीम या टॉपकॉनच्या माध्यमातून बसू शकता. नक्कीच फायदेशीर हा solar panel त्या ठिकाणी असणार आहे. नक्कीच तुम्हाला solar panel बसवायचा असेल तर नक्कीच तुम्ही तुमच्या जवळच्या डीलरला टॉपकॉन सोलर्स बसवून घ्यावा, त्याची माहिती व्यवस्थितपणे घ्यावी, पण लेटेस्ट टेक्नॉलॉजीचा वापर नक्कीच करायला पाहिजे, कारण की तुमचा त्याच्यामध्ये मोठा फायदा त्या ठिकाणी होऊ शकतो. त्यामुळे नक्कीच बसवायचं असेल तर टॉपकॉन पॅनलच बसवून घ्या. धन्यवाद.